सुविचार. आज आपण काही मराठी सुविचार पाहणार आहोत. दैनंदिन परिपाठ याच्यामध्ये आपणास ते जास्त उपयोगाला येतील. चला तर मग पाहूयात काही मराठी सुविचार. जो काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कष्ट ही एक अशी चावी आहे जे नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडते. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध राहा. जिथे प्रेम आहे तिथे जीवन आहे. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. अहंकारासारखा दुसरा भिकारी होणं नाही आणि विनम्रतेसारखा अन्य सम्राट नाही. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. विश्वास हा खोड रबरासारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहीत जीवनात कशाची गरज पडेल. ज्याच्यामध्ये मानवता आहे तोच खरा मानव. पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात.
तुम्हाला जर एखादा मोठा काम करायचं असेल तुम्हाला जर एखादं मोठं काम करायचं असेल तर त्या कामावर मनापासून प्रेम करा आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहा. जीवनाचा खरा अर्थ स्वतःला शोधण्यात नाही तर स्वतःला घडविण्यात आहे. नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळवता येतात, फक्त मनगटात ती मिळवण्यासाठी जिद्द असावी लागते. यशासाठी बनवलेले नियोजन अर्धवट सोडू नका, त्यामधून काहीतरी चांगले मिळवा. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात. कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. कोणाच्याही सावलीखाली उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. कुणालाही जिंकायचं असेल तर प्रेमाने जिंका. कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. ज्ञान दिल्याने वाढते. विद्या विनयेन शोभते. नेहमी खरे बोलावे. धन्यवाद. जर आपणास व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.